बार बार ये दिन.
आणि समर्थ सगळ्यांच्या मागून उशीर आल्याबद्दल त्याच्याबद्दल टाळ्या वाजवायच्या आपण सगळ्यांच्या, टाळ्या वाजवा.
बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल.
तुम्ही शाळेत होता तेव्हा शाळेत काय काय वाटलं असेल तुमच्या बर्थडेला? तर नमस्कार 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 मंडळी, नमस्कार. आपला सहर्ष स्वागत आहे आपल्या चॅनलवर, तुमच्या आमच्या जवळमध्ये आपल्या घरात उभं राहून. चला, आपला थंबनेल कळलंच असेल, आता आपला आहे प्रोग्राम मोरयाचा बर्थडे, तर त्याची तयारी चालू आहे. आज ऑफिसवरून आपण आलो आहे हाफडे. इथे बघा मोरे वैश्य तयारी करते आणि हे बघा मस्त बॉक्स आणलेत आम्ही. तर ह्याच्यामध्ये आम्ही स्नॅक्स आणि वेफर वगैरे देऊ. वेफर आणलेत, हा स्नॅक्स आहे. परत इथे हे बघा, हे डेकोरेशन म्हणजे केकसाठी लावायला हॅपी बर्थडेचं मस्त की असं एक टॅग घेऊन आलो आहे हा. आणि थोडक्यात हा छोटासा एक आमचा बर्थडे असणार मोर्याचा, म्हणजे आपल्या मुलाचा बर्थडे प्रत्येकजण आपण सेलिब्रेट करतो. तर मोर्या आता झाला 11 वर्षाचा, आता त्याला 12 वर्ष चालू राहणार. हे सामान घेऊन आलं आहे, म्हणजे छोट्या छोट्या वस्तू घेऊन आलं आहे बऱ्याचपैकी. हे कंटेनर घेऊन आलं आहे, म्हणजे याच्यामध्ये आम्ही आता बिर्याणी वगैरे मुलांना सर्व करू. म्हणजे ते पार्सलच हातात देऊ, कारण इथे जेवायला तेवढी जागा नाही. आपली रूम बघा केवढी छोटी आहे. बरीच मंडळी आहेत, तर बऱ्याच मित्रांना मी बोलवलं नाही आहे. तर व्हिडिओ बघा असेल तर सॉरी, जागेचा अभाव आहे, म्हणजे जागेच्या कमी कमी जागा, त्यामुळे आम्ही इथे बऱ्याच जणांना इन्व्हाइट नाही केलेलं आहे. है ना वैशू? तर वैशू इथे मस्त की पटापट बॉक्स बनवते. आणि हे बघा, हे असे बॉक्स मिळतात, म्हणजे हे बँडरला मी घेतलेले आहेत. तर असे बॉक्स मिळतात, एक बॉक्स 10 रुपये असतो. म्हणजे स्नॅक्स आणि केक आरामात राहतो, बरं चॉकलेट्स वगैरे आरामात ठेवू शकतो आपण, आणि मुलांना पण ते बरं वाटेल हातात घ्यायला. इथे बिर्याणी, तर ही पनीर बिर्याणी मागवलेली आहे. तर ही पनीर टिक्का बिर्याणी मला वाटतं ही 4-5 आहे काहीतरी, 5 किलो तरी आहे. तर असा थोडक्यात आम्ही असा बड्डे आम्ही आता मुला मोर्याचा सेलिब्रेट करणार आहोत. तर आता हा जो बेड आहे ह्याला आता घडी घालून उभा करून ठेवणार आहे आतमध्ये, कारण इथे जागा कमी आहे. तर मुलं येतील, मोर्याचे मित्र, वर्गमित्र वगैरे आणि इथले मित्र, तर त्यांच्यासाठी आम्ही जागा करणार आहोत. तर हे बघा, हे दिसतं हा जो बेड आहे सोफा फोल्डिंग आहे, फक्त असा उभा करून आम्ही आतमध्ये ठेवू, नाही तर माझा विचार चाललेला की बाहेर ठेवायचा, तर शक्यतो बाहेर पण ठेवीन मी, कारण आता आतमध्ये तो टोप ठेवलेला आहे. तर आता आम्ही कंटेनर भरायला घेतो पटापट, कारण आता कोण नाही आहे मदतीला. आज बरेच जण म्हणजे वहिनी वगैरे सगळे बिझी आहेत. माऊ होती, माऊ आली आपली, पण माऊ गेली दुसऱ्या बड्डेला, त्यांचा कुठे बड्डे आहे त्या बड्डेला गेली, ती त्या बड्डे करून येणार आहे.
शाबास.
तर मित्रांनो, आपण हा एक छोटा केक कापून घेतोय आणि मोरेचे सर इथे आले आहेत. तर धन्यवाद सर, तुम्ही इथे आलात, खूप खूप आभारी आहे.
Thank you very much.
आणि फर्स्ट टाइम असं विद्यार्थ्यांच्या बड्डेला शिक्षक येतात, तर हे बघतोय मी, छान वाटलं बघून. तुम्ही काय बोलणार मोऱ्याच्या बड्डेसाठी?
मोरयाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी प्रत्येक मुलाकडे जातो, कारण मुलांचा आनंद हा माझा आनंद आहे. त्यामुळे आजचा दिवस हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि मोरयाचा वाढदिवस पण खूप चांगल्या दिवशी आला, संकष्टी पण आहे. आपण केक आणि मोदक पण नंतर खाणार आहेस ना?
<laughs>
ओके, सेलिब्रेट करूया.
आणि मित्रांनो बाकीचे मंडळी दिसत आहेत.
1 2 3 स्टार्ट.
Happy birthday to you. Happy birthday dear Morya. Happy birthday to you. Happy birthday to you.
त्याला भरवा आधी, आधी त्याला भरवा, मग तुम्ही नंतर. मोरयाचा वाढदिवस संपन्न होतोय. आई बाबांना केक भरवतोय, आई बाबा पण भरवतायत, आई पण केक भरवते, मित्र आता सगळे त्याला थोडासा केक भरवतोय. खा बिंदास. Thank you.
द्या
चला आता मोरयाला मी गिफ्ट देतो. कसं आहे माहिती आहे, सगळी मुलं माझी सारखी आहेत ना.
ते जाम.
Happy birthday.
चला धन्यवाद बोल, thank you.
हा
Thank you sir.
तर मित्रांनो आता सरांनी आपला गिफ्ट आणला आहे मोर्यासाठी आणि आता एक फोटो आहे तुमचा दरवर्षी.
येस, आडवा काढणार राजा. हा
चला इकडे बघा.
शाबास,
धन्यवाद धन्यवाद सर, Yes thank you.
मी येणार म्हटलं की येणार. दे राजा सोन्या, thank you.
Harsh Sunil Pagare.
मोठ्याने बोल.
Harsh Sunil Pagare.
अच्छा, हर्ष सुनील पगारे, हर्ष आहे हर्ष. आणि ही बाकी सगळी मंडळी आहेत, जास्त मोर्याचे मित्र आहेत.
माझं नाव मोहित आहे. माझं नाव हे जपानी आहे.
आणि हे बघा, या हे दोघं बघा. आता बाकी अजून मंडळी येतील मित्रांनो, त्यांची मजा चालूच राहणार आहे. आता बाकी अजून मंडळी आली की नंतर आपण सगळ्यांच्या बरोबर एकत्र केक कापूया.
Hello. This is a chilled party.
तर आता मित्रांनो सर येऊन गेलेले आहेत मोर्याचे. अभिमानाची गोष्ट आहे की शिक्षक आपल्या मुलांच्या बड्डेला घरी येतात, बरं वाटलं. आणि हे फर्स्ट टाइम मी बघतोय, कारण आमच्या वेळेला तरी असं कधी घडलं नाही कुठलं शिक्षक आपल्या घरी म्हणजे विद्यार्थ्यांच्या घरी आलेले आहेत. एखाद दुसरं झालं असेल पण मला नाही वाटत, आमच्या पूर्ण उभ्या आयुष्यात कधी पाहिलं नाही. तर कदम सर येऊन गेले आणि छान वाटलं त्या बड्डेला आले त्या. आणि मोर्याबद्दल भरपूर काय बोलले आहेत, म्हणजे त्यांना विश केलं मोर्याला. तुमचे ते कदम सर आहेत ते सगळ्यांच्या बड्डेला येतात तुमच्या? बस मी फक्त एवढंच विचारलं त्यांना, कळलं असेल तुम्हाला. आणि thank you Kadam sir, तुम्ही येऊन गेलात. तुमचा मी हा व्हिडिओ बघत असेल तर मनापासून धन्यवाद. आणि असेच आशीर्वाद तुमचे राहू द्या मुलांच्या मागे. खरं बरं वाटलं, मनापासून म्हणतो बरं वाटलं. भक्ती आलेली आहे, भक्ती यस. आणि भक्ती ही कोण आहे? अरे मोऱ्याच्या बड्डेला तो कोण गाणं गाणार आहे? एका हात वरती करायचं फक्त. ओके ओके बस, तू बी हात उचला. ए हात उठा ना तुम्ही. हा गाणं गाणं आहे तरी. हा तर मित्रांनो 4 जण आहेत. एक तू पण ना गाणं गाणार ना? हा ठीक आहे. 1 2 3 4. ओके. हे बघा पुण्यावरून, थेट पुण्यावरून प्रक्षेपण, <laughs> पुण्यावरून आलेले आहेत बर्थडेसाठी. येस. अरे सोमो हाय बेटा, तू गाना गाएगा पहला बर्थडे पे? एक नहीं गाना कौन जो गाया वही गा पहला वाला.
बार बार ये दिन
बस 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 बस. अरे अरे तो बर्थडे बॉयचं काय केलं रे तुम्ही?
ढोल 100% लावायचा, ढोल ताशा डबल 100% लावायचा. बर्थडे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा. बर्थडे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा.
वा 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 वा. अभी अभी ये महाशय गाएंगे, नाम बताइए.
पार्थ दिनेश बेरा. आर बार दिन ये आए, आर बार दिन ये आए, तुमची हजारो साल. Happy birthday to you Morya, happy birthday to you. भाई भाई तू इतना चिल्ला रहा है, तेरे दांत बाहर आ जाएंगे. मेरे दांत बाहर नहीं आएंगे गाइस.
मित्रांनो कसं वाटलं कमेंट करून सांगा. आपण प्रेक्षक म्हणून यांच्याकडे जाऊया. भक्ती भक्ती तुला कसं वाटलं गाणं? अरे आता कोण गाणं गाणार अजून एक?
इन लोग के नीचे स्प्रिंग लगी, इसलिए ये कब के उछल रहे हैं ऐसे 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 ऐसे, सस्पेंशन है.
सगळे आलेले आहेत, आपण केक कापायला घेऊया. ओके हां, आता आपण केक कापायला. मित्रांनो मी आता केक कापायला घेतोय, कारण तुम्हाला गाणी कशी वाटली कमेंट करून सांगा. हे सिंगर होते ते, हे सिंगर तोंड बघा घ्या, तोंड बघून घ्या. येस चलू आलेली आहे. चलून काय बोलणार बर्थडेला आल्यामुळे आता धिंगाणा बघून काय वाटलं तुला?
मस्त, लहानपणीची आठवण आलेली आहे.
मजा आली? लहानपणीची आठवण होती. तुझ्या बर्थडेला तू शाळेत काय वाचलेलं काय आठवतं तुला?
माझा प्रॉब्लेम होता की शाळेत कधी बर्थडे सेलिब्रेट झाला का स्पोर्ट डे होते, स्पोर्ट्स डे असायचे.
ही सगळी मित्र आहेत ती मोर्याच्या वर्गातली आहेत आणि हे सगळं पहिल्यापासून, तुम्ही पहिलीपासून एकत्र आहात, पहिलीपासून एकत्र आहात. तर मित्रांनो आपल्याला आता समर्थ आलेला आहे आणि समर्थ सगळ्यांच्या मागून उशीर आल्याबद्दल त्याच्याबद्दल टाळ्या वाजवायच्या आपण सगळ्यांच्या. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवल्या, वा वा. आता आपण केक कापायला घेऊया. भरपूर गोंगाट झालेला आहे, त्यांना मी पळवतो आता. तर आता मित्रांनो आपण केक कापून घेतोय. मंडळी झाले उतावळी.
हा, गप, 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 गप. हो शिव, सिगरेट सिगरेट तुमच्या मागच्या दिवाळीचा बार आहे. होय, आता बस खाली. Happy birthday, thank you. हा, ते डोळे जळायला लागले याच्याने, बेकार होते है ना. तर आता केक कापून झालेला आहे, आता सगळ्यांनी बसून घ्या शांत. चला यार, असे मित्र आमचे नव्हते यार, जाम जाम एकदम धमाका आहे लोक. अरे दादा. तर मित्रांनो, शांतता पसरलेली आहे आणि जो गोंगाट होता, जे धुमाकूळ घालवते ती मुलं सगळी गेलेली आहेत.
उंचावलेली.
आणि आपली नवीन पाहुणा आता आलेली आहे, आपल्या घरची पाहुणा इथे दादावाहिनी नमस्कार. आणि आपला चॅम्पियन छोटा पुष्पा स्वामी.
व्हेरी गुड.
आणि इथे दादावहिनी पण आल्यात, चंदूबाप्पा आणि वहिनी आल्यात.
हाय.
तुम्ही ज्या शाळेत होता दादा, तुम्ही शाळेत होता तेव्हा शाळेत काय काय वाटलं असेल तुमच्या बर्थडेला?
खरं सांगायचं तर त्यावेळेला माझ्या वेळेला त्याचा बर्थडे करण्यासाठी अशी कुणाची असं कंडिशन नसायची, त्यामुळे आम्ही आपापल्या घरी कधी केला तर एक आज 5 वर्षात एकदा असा बर्थडे व्हायचा.
<laughs> आणि म्हणजे म्हणजे आपल्या वेळेला एक होती की आपण शाळेत जाऊन असं काहीतरी द्यायचं, म्हणजे असं वाटायचं तुम्हाला द्यावं,
खरी परिस्थिती सांगायची. हा, पण ती वाटायचं, मनापासून खूप वाटायचं, पण त्यावेळेला परिस्थितीच्या कारणामुळे किंवा ही पद्धत पण त्यावेळेला अशी रूढ नव्हती, त्यामुळे असं कधी योग आलाच नाही तसं म्हणायला गेलं.
राईट?
आणि आता या मुलांमुळे तर आम्हाला त्यांच्यामध्ये त्यांच्यासोबत एन्जॉय करताना असं आमचे जुने दिवस आम्हाला आठवतात आणि आम्हाला सुद्धा असं वाटतं की त्यावेळेला आमची जर परिस्थिती चांगली असती तर आम्ही पण अशी धमाल मस्ती केली असती आणि मजा केली.
हा, नक्की नक्की नक्की. तुम्ही तुमच्या शाळेत?
मला का विचारू नको.
हो, सांगा सांगा, तुम्ही शाळेत असताना तुम्ही काय केलेलं?
हा, मी अस्मिता शाळेतली विद्यार्थिनी आणि माझी मुलगी पण अस्मिता मधलीच आहे.
हा, अरे अरे क्या बात है.
हा, माझा भाऊ पण अस्मितातलाच आणि मोरया सुद्धा या अस्मिता शाळेतलाच आहे.
हा, पण तरी तुमचा बर्थडे असायचा, तुम्ही काय त्यावेळेला काय व्हायचं, म्हणजे त्यावेळेला
काय नाही, आम्ही केलेला आहे बर्थडे. आमची परिस्थिती बऱ्यापैकी चांगली होती.
म्हणजे तुम्ही काय वाटायचे मुलांना, काय वाटायचे म्हणजे तुमची हा,
Pencil, pen, scale, बऱ्यापैकी आमची परिस्थिती चांगली होती, त्यामुळे आम्ही वाटायचो.
म्हणजे तुम्हाला श्रीमंत घराणं भेटलेलं.
हा.
हो, खरंच खरंच त्याबद्दल मी मानतो, ही गोष्ट मी ॲग्री करतो, ॲग्री करतो.
तुम्ही शाळेत असताना काय काय वाटायचं?
अजिबात नाही, अजिबात नाही केलं सेलिब्रेट.
कशी तेव्हा इच्छा वाटायची का तुम्हाला, कसं वाटायची वगैरे?
वाटायचं पण कधी केलं नाही. आणि खरं सांगू, पहिला केक मी कधी कापला?
हा,
जेव्हा तुम्ही माझ्यासाठी आणला होता, तो माझ्या आयुष्यातला पहिला केक.
काय बोलताय? अरे बापरे,
म्हणजे मी पहिला केक माझ्या वयाच्या 27व्या वर्षी कापला.
अजयसाठी काय
नाही पण तुमच्या वर्गात तुम्ही शाळेमध्ये सेलिब्रेट नाही करायचा, पण त्यामुळे बाकीचे मैत्र मैत्रिणी असे वाटायचे?
अजिबात मी सेलिब्रेट केलंच नाही माझं बरं, केलंच नाही. हा, पण एवढं नसायचंच, बर्थडे हा प्रकारच नव्हता.
जसं नव्हता प्रकार असं.
नाही.
तुझ्या शाळेत
तुला माहिती नाही का?
सांगा ना, सांगा.
माहिती आहे मला, पण तरी पण आहे मला नाही, आमच्या suscriber ना माहिती नाही ना.
आम्ही काय जास्त चॉकलेट्स वगैरे वाटायचो बस, बाकी काय नाही. टीचरला वगैरे आणि स्टुडंट्सला.
वाटायचं म्हणजे ह्याचे लाड केलेले होते मम्मी पप्पांनी, मयूरचे आणि ह्याचे लाड चांगले झालेले.
हो.
हा.
पण नाही, सगळ्यात जास्त आमच्या घरात मयाचे
म्हणजे तर मित्रांनो कसं माहिती आहे, म्हणजे लहान असताना आपले वर्गात असे वाटायचे, म्हणजे पेन्सिल म्हणा, पाटेची पेन्सिल पण वाटायची, तुम्हाला माहिती आहे?
बिस्किटचे पुडे. हो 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 हो.
पाटेची पेन्सिल पण वाटलेली आहे, म्हणजे मी ते पाहिलंय.
पूर्ण बॉक्स आणायचा आणि एक एक पेन्सिल द्यायचो. हो.
इवन
पण भाऊजी, सांगायची आता एक गोष्ट की आता मी दरवर्षी 5-5, 6-6 केक कापते. म्हणजे हा, म्हणजे पहिल्या वर्षापासून जे 26 वर्षापर्यंत मी जे केक नाही कापले ते मी आता 5-5, 6-6 केक कापते.
दरवर्षी ना हेच असतं, म्हणजे तुम्हाला जे हा आता ते बोलतात देव देतो ना, असं भरभरून देतो
हा.
फाडके देतात.
तुम्हाला. मग आता केक तुमच्या बर्थडेला भरभरून येतात.
हा, माझी मुलं खूप आणतात आवडीने. प्रत्येक स्टँडर्ड मध्ये मी एक एक दोन दोन केक कापतेच कापते.
तर मित्रांनो तुमच्या वेळेला म्हणजे जसं आता ही आमची पिढी आहे, आमच्या आधीची पिढी ही जी बसली ती आमच्या आधीची पिढी आहे आणि त्यांची गोष्ट वेगळीच होते. आमच्या वेळेला ते आम्हाला असं वर्गात वाटायचे सगळे पेन्सिल परत किंवा शार्पनर वाटायचे, तर आम्हाला बघून असं वाटायचं की आम्ही पण वाटायचं, पण आम्ही कधी मागितलेच नाही मम्मी किंवा पप्पांकडे वगैरे काय.
हा.
पण इथे विजयच्या बर्थडेला वगैरे बरेच वाटायचे. आणि पण एक चॉकलेट होतं माहिती आहे तुम्हाला? चॉकलेट, एक चॉकलेट दरवेळेस सगळे वाटायचे. कुठलं होतं माहिती तुम्हाला?
एक क्लिअर.
नाही हो.
नाही नाही, किसमी.
किसमी किसमी किसमी
हा, किसमी.
तर मित्रांनो
बरोबर. हा,
पार्ले
किसमी चॉकलेट
ते पार्ले
कंपनीचं किसमी
ते अजून पण आहे आणि बऱ्याच वर्षापासून ते चॉकलेट चालू आहे, बरोबर ना?
अजून पण आहे ते. हा बरोबर, 25
25 पैसे.
हा, तर ते चॉकलेट अजूनपर्यंत चालतं, पण आता कोण वाटत नाही.
पैसे अजून पण आहे.
आता डेअरी मिल्क आणि त्याच्यावरचे चॉकलेट सगळे वाटतात.
हा हा, मोठे मोठे चॉकलेट.
<laughs> आणि मजा यायची म्हणजे त्याला की आम्ही त्या पेन्सिल आम्ही जपून ठेवायचो, ज्या बर्थडेला आम्हाला कोणातरी वाटायच्या आणि ते एक आठवण म्हणून असं ठेवून द्यायचं.
येस
पण त्या पेन्सिल आम्ही भरपूर जपायचो, कारण ते आम्हाला मिळायला दुसऱ्यांकडनं गिफ्ट होतं, बरोबर.
आणि त्या आठवणी जपण्यासारख्याच होत्या.
कोण आलेला आहे? आज्ञा दिदी आलेली आहे आणि आज्ञा युनिफॉर्म वरती झालेली आहे. <laughs> हा तिचा कॉम्पिटिशन नाही, कॉम्पिटिशन डान्स होता ना, अॅन्युअल डे होता. कुठला डान्स होता?
असा मस्त झाला. Very good, very good. हा तो बघा, तो जेवताना तो दाखव, मला दाखव, दाखवा दाखवा दाखवा. बघा आधी पण आलेली आहे, आधी आलेली आहे.
Happy birthday Morya.
Thank you, thank you. आणि सगळी आणि बघा जेवायला बसले, जेवायला बसले. अजून मंडळी आपली यायची आहेत, आपले वर्गमित्र आहेत, ते येणार आहेत. हा बर्थडे सेलिब्रेट हा फक्त एक निमित्त आहे सगळे एकत्र येण्यासाठी. मी मित्रांना बोललो, जास्त लोकांना बोलवलं नाही कारण जागा कमी आहे आपल्याकडे. तरी बघा ह्या जागेत आपलं मस्त आपली घरची मंडळी इथे बसलेली आहे सगळेजण. येस.
या सर्व मंडळी बिर्याणी, गाजर हलवा.
अरे अदिती बाहेर आहे.
हा कसं आहे, कसं आहे बिर्याणी, कशी आहे? व्यवस्थित आहे बिर्याणी? हा तर ही शाहू शाहू समथिंग काहीतरी नाव दिलं, ऐश्वर्याने दिलं, ऐश्वर्याने. तर मित्रांनो आता आपल्या घरी आलेले आहेत आपले वर्गमित्र दीपक आणि त्यांची फॅमिली, तर आपण त्यांची भेट करून देतो. तर दीपक इथे बसलेला आहे.
हॅलो, मोरेच्या बर्थडे साठी आलेलो आहे आम्ही.
धन्यवाद दीपक. आणि इथे वहिनी बसलेले आहेत.
हाय.
नमस्कार वहिनी. तर इथे आपला गंधर्व आहे, गंधर्व आणि गिरिजा, राईट? हा, तर हे दोघं पण डायरेक्ट आता परफॉर्मन्स करून आले स्टेजवरती. आज सगळ्या शाळेत अॅन्युअल डे चालू आहे, इथे पण अॅन्युअल डे करूनच आलेली आहे. दीपक बोल ना, आता आपले बर्थडे झाले, आपल्या शाळेत जेव्हा बर्थडे व्हायचे तेव्हा शाळेत तू काय वाटलेलं ते?
हा, अरे आम्ही तर ते लिंबाच्या गोळ्या आणि ते वाटायचे सगळे, काय किसमी वगैरे, किसमी असायची.
किसमी ना.
हा, नाही, काही जण लिंबाच्या गोळ्या पण वाटायचे, किसमी जास्त असायचं.
तर मगाशी मित्रांनो बोललो किसमीचं नाव तुम्हाला घेतलं का? किसमी हे ठरलेलं होतं, राईट ना?
आणि जो इकलर वाटेल तो म्हणजे एकदम सरस असायचा आणि असं चालू असायचं.
मोठ्या बाबाचे
अरे हा भाई, अरे बाबा श्रीमंत आहे.
हे पैसे श्रीमंत आहेत. वहिनी तुम्ही तुमच्या शाळेत काय असायचं?
माझा बर्थडे मुळात एप्रिलमध्ये येतो, तेव्हा सुट्टी असते शाळेला, त्याच्यामुळे प्रश्नच नाही आला कधी वाटायचं.
मग तरी पण बाकीचे म्हणजे शाळा चालू असताना बाकीचे मित्र वगैरे वाटायचे तेव्हा तुमची मनस्थिती काय?
तेच किसमिस आणि इक्लेअर सगळ्यात हायलाइट किंवा मेलडी असायचं एक त्याच्या आतमध्ये
हा,
Same to me, same to me, same to me, same to me.
ते एक chocolate माहितीतलं होतं बस.
माझ्या बर्थडेला पण हॉलिडे असतो.
अच्छा, हॉलिडे असतो.
आणि हा,
सेम मम्मी सारखा तुझं पण. अरे बरं आहे.
नाही
आणि तुझा बर्थडे कधी असतो?
सप्टेंबर मध्ये असतो, बट तेव्हा हॉलिडे असतो कारण गणपती.
तेव्हा पण हॉलिडे असतो. अरे वा, तुझे पप्पांचे पैसे वाचतात रे.
गणपती.
तुझे पप्पांचे पैसे वाचले मग दोघांचे.
काय करू नंतर डेअरी मिल्क घ्यायचो.
आईची टीम आहे.
पण ती वेळ म्हणजे त्यावेळेची मजा वेगळीच होती ऍक्च्युली.
हो, मजा वेगळी असायची.
म्हणजे आपण सगळं पेन्सिल वाटायचो, काय वाटायचो त्या नटराजची पेन्सिल असायची, पांढरीची पेन्सिल तुला आठवते वाटवलेली
हो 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 हो, ते एकदम पहिले दुसरीला वगैरे.
पहिल्या दुसरीला मग. आणि त्या वस्तू आपण सांभाळून ठेवायचो म्हणजे ती कलर
येस, मला आठवतं ते आपण खडूवरती काय नाही काय बनवायचो बघ, खडूवरती गणपती बनवायचो पाचवीला असताना.
गणपती, हा कोरीव का,
त्याची बरणी बनवायचो, असं काय नाही काय वेगळं करायचो खडूचं.
हा त्यावेळेला आपण करून करून सगळं काहीतरी करायचो चोप.
आणि
हा बरोबर. जे हे होते डेस्क होते, खड्डे पडलेले असायचे.
हा, तेच सांगतोय मी. काल सांगणार होतो की शिसम इकडून टाकला का तिकडे निघाला पाहिजे, म्हणजे खड्डा खड्डा करत करत.
<laughs> तुम्ही पण असं कधी केलं असेल मित्रांनो, म्हणजे वर्गात आपण ना लिटरली असं होल पाडायचो की आमची डेस्कला आहे ना सगळेजण, म्हणजे आमच्या डेस्कवर पण होते आणि त्याच्या आम्ही सिसा घेऊन जायचो आणि त्या सिसाने खेळायचो वर्गात.
एकदम बेंचला असा करायचा आणि त्याला लाईन टाकायची, मग तिकडून पण असं हे करत राहायचं आणि तिकडून चिकन टाकलं का डायरेक्ट तिकडून मग असं आला, असं करत राहायचं.
इकडे बाहेर आणि कर्कटकने आम्ही तो खड्डा खाणार धमाल. आणि आपली बहीण आलेली आहे कॅनेडियन, इंडियन नाही आता कॅनेडियन. तर माधवी आली आहे. कशी माधवी? आणि सई पण आली आहे. सई हाय, सई स्माईल दे. आई ग लाजली. सई आहे ना, कोणाची मुलगी आहे का? इथे डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ, इथे डोळे बघ. मित्रांनो आपला केक आलेला आहे आपल्या बर्थडेचा. आपली मंडळी, मित्रमंडळी आलेली आहेत, वर्ग मित्रमंडळी, रश्मिता, पल्लवी, दीपक, हॅलो, आणि इथे सचिन आलेला आहे. आणि इथे आपले दादा वाहिनी आपल्या बरोबर उभे आहेत या, आणि चिंटू मिंटू पण आहेत, सई पण आहे. आणि इथे आपली बहीण आहे, लाडकी बहीण कॅनडन. तर आता केक कापूया.
लाडकी बहीण योजना.
हे नको ना,
नको, हे नको, राहू दे, हे
हे लाईट गेल्यावरती उपयोग येते.
लाईट लावतात. मोरे टाळ्या वाजव, तुझ्या बर्थडे आम्ही टाळ्या वाजवत आहे.
स्टार्ट.
कापू हे कापू ना.
हा, happy birthday to you, happy birthday to you, Happy birthday dear Ajay Morya, happy birthday to you.
Thank you. अरे घे ना.
खूप लवकर खूप लवकर आले.
प्लान केला, तो आला लास्ट टाइम पण केक आणला होता.
Thank you bro.
बरोबर.
ते स्टॉप कसं करायचं?
थोडा थोडा थोडासा थोडासा, प्लीज प्लीज. गुड.
केक भारी आहे.
Bro thank you. संपून टाक.
मोरया.
Thank you, thank you मित्रांनो.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
फायनली बर्थडे झालेला आहे. कसं वाटलं?
चांगलं.
चांगलं. मग सगळ्यांनी तुला गिफ्ट दिले, मग त्या सगळ्यांना thank you नाही बोलला?
बोललो.
बोल.
Thank you सगळ्यांना.
<laughs> थोडक्यात असं बोल ना. अरे हां, सगळ्यांना thank you ज्यांनी ज्यांनी मला गिफ्ट दिलं.
सगळ्यांना thank you ज्यांनी ज्यांनी मला गिफ्ट दिलं. माझ्या बर्थडेला जेवण देणार त्यांना मी आभारी आहे.
कळलं तुम्हाला काय बोललं?
अजिबात नाही.
मी सांगतो.
तुम्ही सगळे माझ्या बर्थडेला आला आहात त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे आणि ज्यांनी ज्यांनी मला गिफ्ट दिलं त्यांना खूप मनापासून thank you. तर मस्त मित्रांनो, आणि स्पेशली सरांना, जे सर कदम सर होते ते आले, त्यांना स्पेशली thank you. मजा आली, मस्त चांगला दिवस गेला. फ्रेंड्स आले, फॅमिली आली आणि मित्र मंडळी आपले सगळे होते ते. मजा आली, मजा आली, मजा आली. आणि बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. जाम थकलेलो आहे आता, सगळं आवरलेलं आहे. वैशू पण जाम थकलेली आहे. हे बघा, वैशू अजून आवरते, सगळं आवरून घेते. आता बरंचसं काम आहे आज बाकी, झोपायचं नाही आहे, साफसफाई करायची बाकी आहे. चला आता मित्रांनो, बर्थडे सेलिब्रेशन छान झालं. तुम्ही तुमचे जे लहानपणीचे बर्थडे सेलिब्रेशन तुम्हाला आठवत असतील, तर प्रत्येकाला आठवण झाली असेल. म्हणजे आपण ज्या लहान होतो, म्हणजे आपली जी पिढी होती तेव्हा आपण शाळेत काय वाटायचो वर्गात आणि कसा सेलिब्रेट करायचो. बऱ्याच जणांचे बर्थडे सेलिब्रेट होत नसतील त्यावेळी, जर हा व्हिडिओ बघत असेल त्यांना कळत असेल. पण आता ते त्यात तीच मुलं आता आपला स्वतःचा बर्थडे किंवा दुसऱ्यांचा बर्थडे एकदम जल्लोषमध्ये साजरा करत असणार नक्कीच. वैशू पण होती. वैशू, तुझा बर्थडे कसा झाला?
माझा बर्थडे शाळेमध्ये माझी एप्रिलची सुट्टी असायची, उन्हाळ्याची सुट्टी.
हां, एप्रिल म्हणजे पैसे वाचायचे
पैसे काय, जाम इच्छा असायची शाळेमध्ये चॉकलेट वगैरे, पण सुट्टी असायची नेहमी कधी.
कधीच नाही वाटलेलं. बरं, म्हणजे असं असं काही जणांचं असंच हे झालं, जसं मगाशी वहिनींचं आपण ऐकलं, तर त्यांच्या सुट्टीच्या वेळेलाच हे असायचे. मग शाळेत बर्थडे सेलिब्रेट करायचा प्रश्न नव्हता. मग त्यावेळेला शाळा पेन्सिल वगैरे वाटणं, खोडरबर वाटणं वर्गात, ती एक वेगळी मजा होती. मला पण त्यावेळेला असं वाटायचं, आम्हाला की वाटलं अरे आपण पण वाटूया वाटूया, पण नाही जमलं त्यावेळेला ते. पण आता काय असे बर्थडे सेलिब्रेशन असेल तर आपण भरपूर मस्त की जोशमध्ये करतो. मित्राचं म्हणा की आपल्या घरातल्यांचं असो, एन्जॉय करतो. तुम्ही पण आपल्या मुलांचे बर्थडे एन्जॉय करतात फॅमिलीसोबत, सगळ्यांसोबत. केलेच पाहिजे आपण सगळ्यांनी ते. तो आनंद आणि तो क्षण असतो ना, तो एक आपण अजून आपल्या आठवणीच्या पुस्तकात आपण लिहून जातो. चला तर मित्रांनो, रजा घेतो. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी करून. परत एकदा मोर्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या दोघांकडनं, जे सगळे ह्या वाढदिवसाला आलेले आणि जे नाही आले त्यांना सॉरी, त्यांना बोललं नाही, त्यांना राग मानू नका, कारण जागाच तशी कमी होती. कसा गोंधळ झाला आम्हालाच माहिती आहे. तर रजा घेतो. Good night, bye bye.
Good night, bye bye.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये
नवीन काहीतरी घेऊन,
नवीन जुनं काहीतरी घेऊन.
नवीन जुनं <laughs> नवीन काहीतरी घेऊन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तब तक bye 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 bye, good night.
Bye bye.
चला भेटूया, बाय बाय.